अरुण यांनी एकदा आरोप केलेला होता या कारखान्याचे चीफ इंजिनियर श्री सुरे पूर्ण वेळ त्यांच्या अंडर पराग कारखान्याची उभारणी झाली हे त्यांनी नाकारव फक्त लोकांनी पाहिलेले इथल्या कर्मचाऱ्यांनी पाहिलेले सभासदांनी पाहिले कोण कुठून तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले त्याच्यामुळे याचा त्यांनी मी नावानिशी या निमित्ताने आता सांगितलं याच देखील त्यांनी उत्तर द्यावं आज देखील विमाशंकर कारखान्यातले कर्मचारी जवळपास चार लोक आहेत अशी यांच्या भूजन ब्रेष्ठी त्या ठिकाणी काम करतायत पगार इकडचा करता, काम तिकडं त्या ठिकाणी करतायत काही स्वयंपाक आहेत काही यांची भांडी धुण्या करता त्या ठिकाणी काही ऑफिस काम करायला आहेत अशी आतापर्यंत कोट्टी न रुपये खर्च झाले आहेत याचं त्यांनी उत्तर देऊन राजीनामा त्यांनी द्यावा हे मला त्यांनी सांगितलं किंवा मी बोललो की खोटं हे देखील त्यांनी सांगावं असा हो। एक विषय याच्यामधला या कर्मचाऱ्यांच्या बाबतला त्या ठिकाणी आहे आणि दुसरं एक सांगायचंय की स्क्रॅपच्या बाबत त्यांनी जे काही सांगितलं विषय आता स्क्रॅप त्या दिवशी मी बोललो ते म्हणले अल्युमिनियमचा असं नाही तसं नाही त्या काळापासून स्टील मध्ये लोखंडामध्ये एल्युमिनियम आता मी तिथे डिटेल जाणार आहे एक चार दोन दिवसात सगळे आता अकाउंट ते आहे का जर लोखंडाच्याच भावामध्ये लोखंडाच्याच गाडीमध्ये जर एल्युमिनियम तर तुम्ही अल्युमिनियमचे चे, दर्का हो, लाइट स्टीलचे स्वतंत्र दर का घेतले आणि यापूर्वी गेले दहा त्यांनी रेकॉर्ड काढावं आणि अल्युमिनियम ची, ची विक्री झाली का नाही लाइट स्टील ची झाली का नाही एस एस स्टील झाली का नाही ही व्ही स्टील झाली का नाही ते आयटम त्यांनी द्यावं नाहीतर मी तिथं बसून हे सगळ्या आकडेवारी काढतो आणि तुम्हाला सगळं देतो गेल्या वर्षी एल्युमिनियमची किती विक्री झाली आणि आता यांनी हे जे चालले त्यांना वाटलं की मांजराला वाटत हो की दूध काय पाहत नाही सगळ्यांचं लक्ष आहे त्याच्यावरती धबक्या आवाजात कुजबूत होती किंवा बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे तर हा एक विषय स्क्रॅपच्या संदर्भामधला आहे आणि एक साधं उदाहरण सांगतो की आमची देवस्थान ठरलं धाबली काम चालू तर तिथं जे गोमुख असत त्याच्यामधून जे पाणी बाहेर पडतं की मूर्तीला वगैरे आपण स्थान घालतो प्रत्येक मंदिरात ते बांधकाम चालू करताना एक पाईप त्याच्यामध्ये टाकायचा तर म्हणणं आलं की तो पाईप जर तुम्ही स्टीलचा जर टाकला ह्या ह्या क्वालिटीचा तर तो कधी हजार वर्ष झाला तरी तो नाही त्याला काय तुम्ही वापरा वापरू नका आणि मग मी इथं चौकशी केली तर आपल्याकडे स्क्रॅप मध्ये वगैरे हो पाईप तिथं होते मिळेल म्हटले माहिती घेतली सगळी मग का देवस्थान टडचा माणूस गेला कार्यकारी संचालकांनाही भेटला आणि कार्यकारी संचालकांनी मलाही सांगितलं तुम्ही चेअरमनला त्या ठिकाणी त्यांना मी म्हणले परवानगी घेतो आणि मग त्यांनी विचारलं की बा असं असं आपल्याला एक मंदिराच्या तिथं कामाला तरी तर पैसे भरायला तयार आहेत आता काय मटेरियल तर काय नवीन काय जुनं काय ते कोण नाही मिळतं गव्हाच्या जर गुन्हे लागत असतील कोणाला गहू भरायला तर आपल्याला तिथं ते पैसे फारशी नाहीत म्हणले त्याला मला फोन करायला सांग असं चेअरमन बाळासाहेब केंडे यांनी म्हटलं हे काय माझं घरचं काम नाही आम्ही रिस्तर पैसे भरायला तयारी तर तुमची उजरीगिरी करायला मी काय कर मोकळा त्या ठिकाणी नाही आणि मग देवस्थानच्या याला देखील एक साधा पाईप दोन चारशे रुपयाचा विषय होता आम्ही पैसे तर पैसे तू इथं मार्केट मध्ये मा यावे ला मी एका राजू रजपूत म्हणून येत भोसरेला उद्योजक अ म्हणलं असं असं आपल्याला एक ते म्हणले अजिबात काळजी करायचं काय कारण आहे देवाचं काम एक रुपया नको त्यांनी बाबाजी ढोबळ्यांच्या गाडीत तो पाईप डायरेक्ट थापले त्या ठिकाणी केला सात फुटाचा पाईप होतात तीन इंची पाईप म्हणजे इतक्या खालच्या प्रवृत्ती जर तुमची असेल तर परमेश्वर तुम्हाला त्या ठिकाणी माफ करणार नाही हे देखील त्यांना ही सांगण्याची गोष्ट नाही पण ज्या पद्धतीने ते बोलतात दे हे देखील मला त्या दे निमित्ताने सांगायचंय आणि दुसरा एक विषय का सभासदांच्या संदर्भामधला जो विषय आहे त्याच्या बाबत मध्ये मी यापूर्वी देखील सांगितलं की आपण ते पैसे सभासदांचे गोळा केले आता आंबेगाव मधल्या बऱ्याच जणांच्या अनामत मध्ये काय आहे आणि शिरूर जुन्नर पारनेर इकडच्या परिसरातील लोकांच्या जुन्नरच्या गावांचा आणि शिरूरच्या गावांचा पुढे तो प्रस्ताव दाखल झाल्यानंतर तिथं तो गेल्यानंतर विघ्नर कारखान्याने हरकत घेतली आणि तो ठराव तिथं नामंजूर झाला आता विषय असा आहे का गेले दहा बारा वर्ष सातत्याने शेतकऱ्यांची मागणी पैसे इथं पडून येत का आपलं म्हणणं आहे का ते विघ्नर कारखान्याचा विषय नाही पण जी, ना जी बेचाळीस गावात किंवा जे ऊस करणारे शेतकरी ज्यांचे पैसे शे जमा आहेत त्यांना आपण दिलं पाहिजे आणि ते म्हणतात का तो नामंजूर झाला विघ्नर कारखान्याच्या आक्षेपाने वार्षिक सभेत त्यांनी सांगितलं का ते प्रकरण कोर्टामध्ये पेंडिंग आहे तुम्ही वार्षिक सभेचं त्यांचं भाषण काढा अध्यक्षांचं प्राध्यापक म्हणले कोर्टामध्ये कुठल्या कोर्टात ते तरी दाखव ना आता तुम्हाला त्या दिवशी कागद आता दाखवला त्याची एक कॉफी आमचं म्हणणं आहे ती हातामध्ये त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे आता हे शेतकरी संघटनेचे माऊली ढोमे तिथे साखर आयुक्तांनी यांना ते इकडे पत्र पाठवलं आता माऊली ढोमेंचा सभासद असताना पैसे भरलेले असताना किती वर्षापूर्वी उस्तवाड लागेल तुम्हाला पाच वर्ष झाले रडावला अक्षरशः या माणसाला उस नाही तोडा म्हणले शेतकरी संघटनेचा आहे आंदोलन करतो हे करतो ते करतो ही कुठली पद्धत आणि आमचं त्यांना म्हणणं तर तो ठराव तुम्ही दाखवा नामंजूर केला असेल पुन्हा याच याच्यामध्ये एक जनरल पुन्हा एक विशेष सर्वसाधारण सभा बोलू जेवढ्या लोकांनी पैसे भरले ज्यांनी ऊस घातली शिरूर तालुक्यातल्या त्यांना सभासद मिळण्याचा ठराव मागच्या तारखा पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी तो मंजूर करू आणि तो प्रस्ताव दाखल करू सभासद नाही किंवा आहे तो जुना ठराव फक्त विघ्नरची हरकत जुन्नर तालुक्यातल्या सभासदांच्या संदर्भामध्ये आहेत ते सोडून बाकीच्यांचं आपल्याला आहे तोडून परवानगी मिळवून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करून दाखवतो हे देखील मला या निमित्ताने सांगायचे